कसे पॉम्पलेट घेऊन पळती. महादीर उभा राहिला, बया नारळ नको कोण देऊ, कबशी बराबर हान, पतंग विसरू नको, पतंगाला बरोबर हान. मग तो दीर मोठा होतो आणि तो दीर कोणत्या तरी साहेबाचा आहे. तो साहेब मोठा आणि तो दीर मोठा. तो दिराला एखादा बारा गटार गुटार नाली फिली देतेत, ते मोठं होतं. तो साहेब मोठा होतो. आपले लेकर काय ऊस तोडायला पाठायचे का? आपल्या लेकराचं काय? आपल्या बापदाद्यानं आयुष्यभर पंच्याहत्तर वर्षात जे जे पक्ष झाले या पक्षाच्या नेत्याचे पॉम्पलेट लावले. मराठ्यांनी एकच स्वप्न बघितलं होतं, हा आपला आहे, याला जर मदत केली तर कधी काळी माझ्या मुलाला गरज लागली तर हा मदतीला येईल. मायबाप मराठ्यांना आपल्या पाठीशी कोणी नाही, आपलं या जगाच्या पाठीवर कोणी नाही. आपल्या लेकराला अडचण आल्यावर त्याच्या डोळ्यातल्या अश्रू पुसायला कोणी येत नाही. आपले लेकर आरक्षणामुळे नोकरीपासून वंचित राहिले, एकही आपल्या लेकराच्या पाठीवर हात फिरायला येत नाही. आता तरी सावध व्हा, आपल्या लेकराचा लढा आपल्यालाच लढायचा आहे. या राजकारण्यांना जवळ करू नका. या राजकारणी नेत्यांचा बाप आपण सुधरिला, याचा आजा आपण सुधरिला आणि त्याचं पोरगही आपणच मोठं करणार. पण आपल्या पोराचं काय? या प्रश्नाचं उत्तर कोणाकडं नाही. आपला लढा आता आपणच लढायचा आणि आपल्या लेकराला आयुष्याची भाकरी मिळवून द्यायची. मावशा हो, तुम्हाला जनजागृतीचं काम सांगितलं, आणखीन एक सांगतो. हे दोनच कामं करा तुम्ही. कस काय आरक्षण मिळत नाही ना, बघूच यांच्याकडे आपण. प्रत्येक गावात, प्रत्येक महाराष्ट्रात एक साहेब आहे आणि त्या साहेबाला इतका मोठं केलंय आपण, त्याचे पोरं परदेशात शिकायला गेलेत, त्याला आपण भैया म्हणतो. ते दोन चार दिवस कपडे घालून आला का आपण त्याला भैया साहेब म्हणतो. त्याला नीट हाकताय ना, त्याला आपण भैया साहेब म्हणतो. आणि ते आपल्या पोराला नाम्या तुक्या याकण्या असं म्हणते. मावशा हो, उद्या सकाळी एक काम करा. आता शेवटचं सांगतोय आणि मी पण बंद करतो. हे जर उद्या सकाळी घराच्या बाहेर गेले, मला माहिती आहे तुमच्याच ऐकण्यात आहे, तुम यांचा खटका तुमच्याच पशी, यांना भेऊ नका. तुम्हाला काय करायचं, मी आहे ना तुमचा भाऊ तुमच्या माग. मी त्यांना सुधरून देणार, यांना तर सुधरूनच देणार नाही. यांना फक्त सकाळी रोज विचारायचं, घराच्या बाहेर पडले की तुम्ही कुठं चालले. हे जर म्हणले साहेबाचा भया आला आणि त्याला भेटा चाललो, यांना टंगडीला बांधून घरात ठेवा.
तो साहेबाच भाई मरून दे म्हणा तिकडे समुद्रात हिंडून दे त्याला. एकदा मराठ्यांच्या पोराला आपल्याला आरक्षण मिळून दे, मग मग तिथून पुढे तो भया बघ म्हणायचं तवर नाही. जातीच्या लेकराला महत्व द्या. आपली जात संकटात सापडली याची जाणीव ठेवा. चारी बाजूंनी मराठ्यांना घेरलाय, हा वेढा आपल्याला तोडायचा आहे. आतापर्यंत ऐंशी टक्के लढाई आपण जिंकत आणली. आजपर्यंत पंच्याऐंशी लाख मराठ्यांना आरक्षण मिळालंय, पंच्याऐंशी लाख. चोवीस डिसेंबरला याच नोंदीचा अहवाल बघून महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी कायदा पारित होऊन या राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळणार यात काही शंका नाही. जर सरकारनं चोवीस डिसेंबर पर्यंत आरक्षण नाही दिलं तर मराठ्यांनी एकजूट यासाठी राहायचंय. आपण सतरा डिसेंबरला अंतरवाली या ठिकाणी पाऊस नसला तर अंतरवालीत आणि पाऊस असला तर आसपासच्या एखाद्या मोठ्या मंगल कार्यालयात महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची बैठक घेऊन सतरा डिसेंबरच्या नंतर चोवीस डिसेंबरला काय आंदोलन करायचं याची दिशा आपण ठरवणार आहेत. या बैठकीसाठी सगळे स्वयंसेवक उपोषण करते, साखळी उपोषण करते, आयोजक, डॉक्टर, वकील, व्यावसायिक आणि मराठा समाज यांनी उपस्थित राहायचंय. कारण मी ध्येय ठरवलेलं आहे, माझ्या मायबाप समाजाला विचारल्याशिवाय मी पाऊल उचलत नाही. मी माझ्या समाजाशी गद्दारी नाही करू शकत त्यांना विचारल्याशिवाय. कारण ज्या समाजाला मायबाप मानलं म्हणजे आपलं नातं मायलेकराचं झालं. मराठा समाजाशी गद्दारी करणारी पैदास माझी नाही. मायबापांना विचारूनच निर्णय घेतला जाईल, मग बघू सरकार कसं आरक्षण देत नाही ते. फक्त तुमच्यावर आज पुन्हा एक जबाबदारी, गावाची गावं पिंजून काढा. कधी काही आंदोलन करण्याची वेळ आली तर या कंधार परिसरातल्या शेकडो गावकऱ्यांना जागा करून जर आंदोलन करायची भूमिका ठरली तर वीस किलोमीटरवर मराठ्यांना उभा राहायला.